वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी. या प्रकरणी आसिफ खान याची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. मुंबई साखळी रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणी आसिफ खान यांनी धक्कादायक खुलासा केलेला आहे. मुंबई साखळी रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांना दबावामुळेच आत्महत्या केलेली आहे असा खळबळजनक दावा आसिफ खान यानं केला आहे.
मुंबई येथे दोन हजार सहा साली लोकल ट्रेनमध्ये बॉम्बब्लास्ट झाला होता. यामध्ये संपूर्ण देशामध्ये ही खळबळ उडाली होती. त्यापैकी तेरा जणांना दोषी ठरवण्यात आलं होतं. त्यापैकी पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र न्यायालयाने निकाल दिला असून या ठिकाणी त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. त्यामध्ये जळगावमधील जे आसिफ खान आहेत त्यांच्या त्यांचीसुद्धा निर्दोष मुक्तता झाली आहे. आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी आसिफ खान आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगणार, न्यायालयाने जो निकाल दिला आहे या निकालाबद्दल आपल्याला काय वाटतं?
न्याय जे निकाल झाला ते मला आनंदच आहे की आमची जी भूमिका होती कोर्टाने मान्य केली आणि आम्हाला निर्दोष सुटका केली.
आपण या ठिकाणी जळगावचे रहिवासी आणि थेट आपल्यावर हा आरोप या ठिकाणी झाला, नेमकं कनेक्शन नेमकं कसं होतं?
जळगावमध्ये एक खोटा गुन्हा माझ्यावर दाखल केला झाला होता दोन नाईंटी नाईनमध्ये, ते खोटाच होता. ज्यावेळेस माझ्यावर इथे गुन्हा दाखल झाला त्या त्यावेळेस इथे जे डी सी पी होते त्यानंतर ते ए डी एसमध्ये गेले. त्यांना माहीत होता की जळगावचा एक आरोपी आहे, त्याच्यावर काही केस झाला होता, पण ते खोटाच होता, ते पण सुटलेलं आहे. पण त्यांनी त्या कनेक्शनवरती त्यांनी मला त्या केसमध्ये टाकला.
दो हज़ार छह के मुंबई लोकल ट्रेन बम ब्लास्ट में दोषी है, तो क्या आपकी ये थी भावना?
जब तो बहुत दुख हुआ था, बेकसूर बेकसूर था मेरा बेटा और ये दुख बहुत हुआ था मुझे।
उनको फांसी की सजा सुनाई दी थी, क्या लगा था आपको उस वक्त?
जब भी बहुत दुख हुआ था बेटे।
आज अगर आज क्या न्याय मिला आपके?
आज तो खुशी है, बहुत खुशी है। इंसाफ हुआ पर देर से मिला मुझे।
अ, नक्कीच तब्बल एकोणावीस वर्षानंतर उशिरा का होईना आज अखेर न्याय मिळाला असल्याची भावना अ, आसिफ खान यांच्या मातोश्री यांनी व्यक्त केलेली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, जळगाव.